आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील एकतीस जिल्ह्यातील कोळी महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीला जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाण देण्याची शासन परिपत्रक काढण्यासाठी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने आमरोन उपोषण सुरू करण्यात आले असल्याची माहिती धाडस सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद कोळी यांनी माध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली खासदार आरक्षण राज्यातलं जे आरक्षणाचं जे वादळ उठलं होतं थोडस कुठं तरी शमता ना त्या महादेव गोळीचा आरक्षणाचा मुद्दा आता पेटलेला आता पेटलाय आता पेटलाय अहो स्वतंत्र झालं तरी आमचं चालूच चालू आहे चालू चालू पेटलेलं अजून इजलय तरी आमचं आमचा भारत देश स्वतंत्र झाला तरी देखील महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांना स्वातंत्र्य मिळालं नाही आणि मला वाटत नाही की हे असलं गेंड्याच्या कातडीचं सरकार देवेंद्र फडणवीस शिंदे आणि अजित पवार ही झोपी गेलेलं सरकार हे आम्हाला काही देईल असं वाटत नाही परंतु आम्हाला या सरकारकडं आमची मागणी आहे राजकारण गेलं चुलीत तिकडं राजकारणाचा विषय नाही परंतु या सरकारच्या काय दुटप्पी भूमिकेमुळं बघा काय काय लोकांकडं काही नसताना देखील त्यांनी ताकद दावल्यानंतर सरकार अर्ध्या रात्री खडबडून जागं होतंय आणि कुठलंही जी आर काढायला लागले माल लावल्यासारखं कुठलंही जी आर देतय कायद्यात न बसलं तरी जी आर द्यायला लागलय अरे मग आमचं तर हक्काचं आहे आमचं तर कायद्यात आहे आमचं द्यायला काय तुम्हाला त्रास होतो काय होत आहे आमचं तर आमचं आमच्या हक्काचं द्या ना आमची मागणी अशी आहे की महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांना सरसगट कुठलीही जाचक आटी न लावता एसटीचं प्रमाणपत्र देण्यात यावे आता आम्ही आंदोलन एकदम शांततेच्या मार्गाने करत आहोत आपल्या माध्यमातून शासनाला आम्ही आता इशारा देऊ इच्छितो की आंदोलनाची जर दखल नाही घेतली तर येत्या काळामध्ये याच प्रसाद उमटलं सोयीचा प्रश्न निर्माण झाला तर आम्ही जबाबदार राहणार नाही लक्षात ठेवा त्याच्यामुळं तुमच्या माजलेल्या काही गेंड्याच्या जा, कातडीच्या काही जातीवादी अशा नालायक अधिकाऱ्यांना सूचना करा हो मंत्रिमंडळातले मंत्री सगळ्या सांगतो ऐका नाही त्या सगळ्या अधिकाऱ्याला सूचना करा कायद्याच्या चाकुरीत राहूनच कायदा सोडून नको कायद्याच्या चाकुरीत राहून एसटीचे प्रमाणपत्र कुठलीही आठ न लावता देण्यात यावे नसेल तर पुढच्या काळामध्ये दोन हजार चोवीस ला जी निवडणूक आता होणार आहे ती निवडणूक सरळ सरळ आम्ही भाजप शरद अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची आणि कोळी समाजाची विरोध ठरेल आम्ही यांना पाडण्यासाठीच प्रयत्न करणार कारण आमच्या ताट्यात असलवली आहे तसेही कालवले आहे आम्ही असंही मरतोय तसंही मरतोय पण या सरकारला घेऊन पडल्याशिवाय मी प्राध्यापक बाळासाहेब बळवंतराव धाडस सामाजिक संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहे आदिवासी क्षेत्रातील कोळी जमातीला ज्या पद्धतीने कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र दिले जाते त्याच निकष वापरून विस्तारित क्षेत्रातील कोळी जमातीलासुद्धा महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र द्यावे या मागणीसाठी मी आमरण उपोषणाला कालपासून बसलो आहे जोपर्यंत हे सरकार आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन माघार घेणार नाही आदिवासीचे आमदार जे आहेत हे आमच्या लोकसंख्येवर निवडून जात आहेत लोकसंख्या निव ह्याला आमदार निश्चित करताना खासदार निश्चित करताना आणि नऊ पॉईंट पस्तीस टक्के फंडाची तरतूद करताना आमची लोकसंख्या गृहित धरली जाते आणि मात्र सवलती आम्हाला नाकारल्या जातात हा दुजाभाव शासनानं नाही केला पाहिजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी या आदिवासी विभागामध्ये हस्तक्षेप करावा आणि आम्हाला न्याय कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र द्यावे ही मागणी आहे माझी प्रमुख बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक और व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद